हाय, तर मैत्रिणींनो, आज माझा दुपारीच आरोहनी माठ तोडलेला आहे. अगदी त्याचे पूर्ण तुकडे करून टाक, अक्षरशः माठाशिवाय पर्यायच नाही, कारण आम्ही फ्रीजचं पाणी तर पित नाही. मग
नर्सरी कल्याण वेस्टला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल देते.
मी तिथे माठ कसा घेतलेला आहे आणि तो माठ कसा आणलेला आहे, तिथे अजून काय काय आणलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते.
तर 3 ते 4 नर्सरी फिरून मला इथे माठ मिळालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता. तर इथे हे सर्व पंत्या वगैरे सर्व हे मातीचे भांडे तुम्हाला 12 महिने मिळतील. तर तुम्हीसुद्धा नक्की इथे जाऊन व्हिजिट करा, तुम्हालासुद्धा आवडतील. तर माठसुद्धा पाहू शकता तुम्ही, अगदी छान म्हणजे अर्ध्या लिटरपासून सर्व प्रकारचे 12 ते 15 लिटरपर्यंत तुम्हाला माठ अवेलेबल आहेत आणि सर्व साईजमध्ये सर्व डिझाईनमध्ये आहेत. तर इथे बघा चिनी मातीचे सुद्धा आहेत, छोटे माठसुद्धा आहेत. तर त्यांनी दादांनी मला तो माठमध्ये पाणी टाकून चेक करून सुद्धा दिलेला आहे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की चेक करून पहा. इथे तुम्हाला मातीचे बॉटल्स, सिरॅमिकचे भांडे, आपले लोणच्याचे बरण्या, तसेच सिरॅमिकचे छोटे मोठे पॉट डेकोरेशनसाठी लागणारे असे सर्व प्रकारचे मिळतील.
तर हा पहा मी मटका आणलेला आहे आणि हा पहा, तर मी अशा प्रकारे हा चेक करून घेतलेला आहे आणि त्या दादांनी मला पाणी टाकून चेक करून सुद्धा दिलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मटका अगदी छान आहे. तर हा 12 ते 15 लिटरचा अशा प्रकारे आहे हा पहा, आणि नळ सुद्धा लावलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, आणि याच्यावर झाकण सुद्धा आहे. तर हा मटका 2 ते 3 दिवस पाणी भरून ठेवणार आहे आणि हा कसा क्लीन करायचा आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता या मटक्यासोबतच मी आणखी काय काय खरेदी केलेली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते. हां, तर हे पहा, हे मी असं छान हे पहा कासव आहे आणि हे छान असं डेकोरेटिव्ह आहे. तर मला हा पीस खूप आवडला. हे पहा, म्हणजे कधी रांगोळी वगैरे काढली तर तिथे सुद्धा आपण ठेवू शकतो आणि कासव अगदी छान असतं आपल्याला वास्तुशास्त्रानुसार सुद्धा, म्हणून मी आणलेला आहे. आणि याला तर हा पहा मी असा छोटा मटका म्हणा असा आणला आहे. तर सुद्धा आपण जी रेसिपी बनवणार आहोत तर ती सुद्धा तुम्हाला मी दाखवेनच आणि याच्या किमती काय काय आहेत तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व मिळतीलच. आता मी अजून काय आणलंय तर हे पहा, मी हे अशा प्रकारे ग्लास आणलेले आहेत. तर हे पहा, हे कप किती सुंदर आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये कुल्फीसुद्धा बनवू शकता, चहासाठी अगदी उत्तम अशा आहेत. हे पहा, आणि तर हे पहा, इथे मी हे मटके आणलेले आहेत. तर यामध्ये सुद्धा आपण रेसिपी बनवणार आहोत, तर ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेलच. तर हे सुद्धा अगदी सुंदर आहेत. आणि हे पहा, हे तर मी हे कुठून आणलेत, किती रुपयाचे आहेत आणि कसे साफ करायचे याचा सर्व डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायला आपल्या चॅनलवर मिळेलच. तर आता अजून मी सीझनल म्हणजे माझ्याकडे ही लोणच्यासाठीची मोठी बरणी आहे, तर ती आहे ना मला थोडीशी कॅरी करायला म्हणजे ती उंच होते, तर म्हणून मग मी ह्या अशासारखी आणले. हे पहा, तर ही सुद्धा अगदी छान आहे. हे पहा, तर यामध्ये आपण जे लोणचं बनवणार आहोत तर त्याची सुद्धा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेलच. तर याच्या सर्व यांच्या किमती तुम्हाला कोणत्या याच्या किमती हव्या असतील तर मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देतेच. आता ही झाली माझी त्या याच्यामधली ही खरेदी आहे त्या नर्सरीमधली. तर तुम्हाला सुद्धा यासारखेच काही वस्तू तिथे हव्या असतील तर सर्व मिळतील. आणि तुम्हाला 12 महिने अशा प्रकारे तिथे फुलझाडं वगैरे आहे, तुळस आहेत आणि हे सर्व सामान तिथे तुम्हाला मिळेल. जसं की बॉटल्स ज्या नवीन आलेल्या आहेत त्या आहेत, किंवा जे आपला पॅन असतो कुकरसारखा तर ते सुद्धा आहे. मी सुद्धा तो आणलेला आहे. मला तर मग आता हे सर्व कसं क्लीन करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा मी नवीन माठ आणलेला आहे आणि यामधलं पाणी अगदी गारेगार कसं करायचं तर यासाठी सुद्धा एक ट्रिक सांगणार आहे. हा आता आपण अशा प्रकारे स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर हे पहा, यावर किती अशी माती जमा झालेली असते. हे पहा, तर हे आपल्याला एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा आतमध्ये सुद्धा यामध्ये माती आहे. तर तुम्ही घेतानाच तो नीट बघून असा घ्या. हे पहा, अशा प्रकारे हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला घासणीचा सुद्धा वापर करायचा नाहीये. आणि हा नळ आहे ना, तर तिथे सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. हे पहा, आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर हे पहा, आपल्याला इथे लिंबू आणि हे मी मीठ घेतलेलं आहे. तर ही लिंबाची फोड अशा प्रकारे आतमध्ये अशा प्रकारे हे घासायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. याने काय होईल, याचे जे पोर्स असतात ना तर ते ओपन होतात आणि आपलं पाणी असं थंडगार होतं. तर आपण आतमध्ये सुद्धा अशाच प्रकारे करणार आहोत. हे पहा, आणि हे थोडंसं नाजूकच असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं हाताळताना काळजी घ्यायची आहे. हे पहा, तर ज्या प्रकारे आतमध्ये आपण करणार आहोत त्याच प्रकारे आपण बाहेरून सुद्धा अशा प्रकारे करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे.
आपल्याला दुसऱ्या बाकी घासणीचा वगैरे वापर इथे करायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला यामध्ये पाणी भरून ठेवावं लागणारच आहे. हे पहा, तर तरीसुद्धा हे माठ आपला पाणी खेचून घेतं. हे पहा, अगदी मी आत्ता जस्ट पाणी टाकलंय तरीसुद्धा पाणी पूर्ण खेचून घेतलेलं आहे. तर हे पहा, मिठाने असं आपल्याला हे चोळून चोळून चांगलं रगडून घ्यायचं आहे. पहा, सारखं थंडगार पाणी प्यायचं असेल तर अशा प्रकारे ही ट्रिक वापरून नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करू शकता. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता मी हा 2 ते 3 दिवस हा पाण्याने भरून ठेवणार आहे. अगदी 3 दिवस नाही पण 2 दिवस भरून ठेवणार आहे, कारण गरमी खूप आहे आणि पाणी थंड प्यायला लागेलच. तर हा मी आता पूर्ण, तसं त्या दादाने मला म्हटलं की एक दिवस पाणी भरून ठेवलं तरी चालेल, म्हणजे त्यामध्ये जी लाल खर सारख्या असते आणि मातीचा जो वास असतो तर तो निघून जाईल. पण मी 2 दिवस अशा प्रकारे हा माठ भरून ठेवणार आहे. मी अशा लिंबूच्या ह्या चकत्या करून घेतलेल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. आणि हे जे आपले ग्लास आहेत आणि हे छोटे मटके आहेत, तर तुम्ही पाहू शकता इथे आपण पाण्यामध्ये घातल्याबरोबर हे कसे पाणी पितं. हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर. तर हे पहा, याला कसे बुडबुडे येत आहेत. हे पहा, हे पहा,
हो इकडे.
हे पाहू शकता तुम्ही. तर हे पहा, आपण जसा मटका केला तशाच प्रकारे आपण हा ग्लाससुद्धा करणार आहे. तर मी इथे लिंबाची ही स्लाइस घेतली आहे आणि त्याला थोडंसं मीठ लावून हे अशा प्रकारे क्लीन करून घेणार आहे. हे पहा, आणि हे दोन्ही साईडला करणार आहे. पहा, मी ग्लास आणि हे मटका कशासाठी आणलाय तर तुम्हाला रेसिपीमध्ये पाहायला मिळेलच कशासाठी आणलेला आहे. तर त्यासाठी येणारे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि हे सुद्धा मी आता पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. तर हे पहा, मटकासुद्धा मी अशाच प्रकारे हा क्लीन करून घेणार आहे, आतून आणि बाहेरून दोन्ही साईडला.
पूर्ण लिंबू वापरण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे स्लाइस करून घ्या, म्हणजे त्या तुम्हाला अशा हे करायला सुद्धा व्यवस्थित पडेल. हे पहा, तर हे पहा मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता मी हे रात्रभर पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. पहा, हे मिक्स करून आणि मी आता रात्रभर असंच ठेवणार आहे. छान असा हा पाझरतोय, पाणीसुद्धा एकदम व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही 2 दिवस सुद्धा पाणी ठेवू शकता. आणि हे पहा, आता मी हे 3 दिवस पाणी यामधलं चेंज करून घेतलेलं आहे आणि छान असा हा माठ आपला तयार झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही हा स्टँडवर, आपल्याला अगदी रोजच माठ साफ करायला जमला नाही तर आपण 8 दिवसाने थोड्या पाण्यामध्ये लिंबू आणि मीठ घालून ते पाणी यावर आपण अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे किंवा एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. पॉज कर. तर यामध्ये लिंबू आणि मीठ अशा प्रकारे हे पाणी घेऊन हे मिक्स करून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यावर अशा प्रकारे हे पाणी घालून घ्यायचं आणि आतून आणि बाहेरून दोन्ही साईडला अशा प्रकारे हे चोळून घ्यायचं आहे. याने याचे जे पोर्स बंद होतात, म्हणजे माठामध्ये पाणी थंड होण्याची जी प्रोसेस कमी होते, तर ती कमी न होता ती छान अशी होते. हे पहा, अशा प्रकारे हे आपण करायचं. अगदी 8-10 दिवसामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण अशा प्रकारे करायचं. आणि आतून सुद्धा कपडा छान घ्यायचा आहे आणि आतून सुद्धा अशा प्रकारे पूर्ण आपलं हे कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, मी हे ग्लास आणि जे छोटा माठ आहे तो सुद्धा कशा प्रकारे क्लीन केलेला आहे. तर हे मी ड्राय करून घेतलेले आहेत. आणि तर तुम्हाला हा अगदी माहिती देणारा असा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.